सटेचं दोत्यपंग येथील छोट्यावर लोकांचं जे कुलदैवत आहे दख्यात राजा केदारनाथ या देवाच्या मूर्तीची साधारणपणे एक फारशी नाही परंतु मूर्तीवरची थोडीशी म्हणजे त्याच्यामध्ये जी झाली आहे त्यामध्ये निर्वधिकारी असेल तर ही जी आम्ही वेगवेगळे प्रशासनाच्या निदर्शनात आणल्यानंतर त्यांनी याचा पाठपुराव करून वेगवेगळ्या किंमत त्यांनी भरवून घेतलं त्याने त्याची पाहणी केल्यानंतर त्यांनी असा आवाज दिला की या मूर्तीवर संवर्धन करणं गरजेचं आहे आता हे संवर्धन हे आता रासायनिक प्रक्रिया ही करणं गरजेचं आहे त्यामुळं मूर्तीजीत जेच होता मूर्ती संवर्धन होईल आणि दृष्टीनं जिल्हा प्रशासन असेल जिल्हाधिकारी अमोर रिड्डी साहेब असतील देवस्थान समिती असेल आणि यांच्या खांद्याला खांद्या लावून इथे जो पुजारी समाज आहे यांनीसुद्धा या तेव्हाच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो आणि या कालावधीमध्ये मंदिराचे नित्यविधी हे अव्याहत्पणे सुरू राहते नित्य नेमाप्रमाणे फक्त दररोजचे जे विधी होतात ते मूळ मूर्ती न होता की उत्सुक मूर्ती होतील आणि याचा भाविकांनी भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन पूजारी वर्गामार्फत करण्यात येतं